बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्यातील विधानसभा निवडणूक निकाल पाहता ईव्हीएमवर संशय घेता येणार नाही. मात्र या निवडणुकीत काँग्रेस आणि शिंदेंच्या शिवसेनेतील मतांची आकडेवारी पाहिल्यास निकाल संशयास्पद वाटतो, असं रोखठोक प्रतिपादन खासदार शरद पवार यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केलं. निवडणूक निकालानंतर राज्यातील जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण नाही, असं त्यांनी नमूद केलं. दुसरीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढवेल, असंही शरद पवार म्हणाले.
खासदार शरद पवार आज Kolhapur आत आले होते. राज्यातील निवडणूक निकालाबाबत ते कोणतं भाष्य करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर महाविकास आघाडीकडून ईव्हीएमबद्दल संशय व्यक्त केला जातोय. यासंबंधी खासदार पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. पवार यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीला मिळालेल्या मतांची आकडेवारी आणि विजयी उमेदवार यांचा लेखाजोखा मांडला. ईव्हीएमला दोष देता येणार नाही, मात्र मतांची आकडेवारी पाहता निकाल संशयास्पद वाटतो असं खासदार पवार यांनी नमूद केलं.
काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये 80 लाख मतं आहेत आणि काँग्रेसचे 15 लोक निवडून आहेत. आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांच्या 79 लाख मतं पडली, म्हणजे काँग्रेसच्यापेक्षा 1 लाख कमी आणि त्यांचे 57 लोक निवडून आहेत. म्हणजे 80 लाखवाल्यांचे 15 आणि 79वाल्यांचे 57. आता आमचे 2 उमेदवार इथं आहेत. या सगळ्यांची मतं शरद पवार गट 72 लाख आहेत.
मारकडवाडी इथं मतदानाची चाचणी घेण्याचा नागरिकांचा प्रयत्न पोलीस आणि निवडणूक प्रशासनानं हाणून पाडलाय. त्यामुळे रविवारी आपण तिथं भेट देऊन प्रशासन आणि ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेणार आहे असं खासदार पवार यांनी स्पष्ट केलं. राज्यात निवडणुका झाल्या, महायुती विजयी झाली, पण जनतेत उत्साहाचं वातावरण नसल्याचं त्यांनी सांगितलं.
आज महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतो आहोत, निवडणुका झाल्याच्या नंतर ज्यावेळी यश मिळतं त्यावेळी एक उत्साहाचं वातावरण असतं, उत्साहाचं वातावरण असतं. मला महाराष्ट्रात तसं वातावरण आता दिसत नाही. ठिकाणी वातावरण हे अनुकूल होतं, निकाल अनुकूल नाही. आज त्याची कारण सांगणं जोपर्यंत ऑथेंटिक माहिती नाही तोपर्यंत योग्य नाही.
विधिमंडळ सभागृहात आणि राज्यातही महाविकास आघाडी प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका पार पाडेल. तसंच महायुतीनं निवडणूक काळात जनतेला दिलेली आश्वासनं आणि घोषणा पूर्ण करून घेण्यासंबंधी प्रयत्न केले जातील, असंही खासदार पवार म्हणाले.
आता लोकसभेला वाटत होतं, लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये विरोधी पक्ष अतिशय प्रभावी आहेत. सभागृहाचं काम चालवणंसुद्धा पहिले 8 दिवस एकच दिवस काम चालतं, त्यामुळे विरोधी पक्ष दुर्बल अशी अवस्था नाही. त्यामुळे आम्ही बघतो आता हे त्यांनी जे सगळ्या गोष्टी कबूल केल्या की आता लाडली बहीण, त्यांनी सांगितलं की पहिल्या रकमेत आम्ही भर टाकणार आहोत. आता काहीतरी किती 2100 त्यावरती रक्कम देण्याच्या संबंधीचा आग्रह हा तातडीने धरला जाईल. जे पदवीधर आहेत तरुण, त्यांच्यासाठी त्यांनी 4000 रुपयाची घोषणा केली. ह्या ज्या अनेक घोषणा केल्या त्या महाराष्ट्रात राबवल्या जाव्या, लोकांना त्याचा लाभ व्हावा हा आमचा आग्रह आहे.
विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत. पराभवाची चिंता न करता पुढं जायचा असा आपला निर्धार आहे. त्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढवेल, असंही खासदार शरद पवार यांनी सांगितलं. विधानसभेत महाविकास आघाडीच्या विजयी उमेदवारांनी आज शपथ घेतली नाही, त्याबाबत विचारलं असता हे आमदार उद्या शपथ घेतील असं खासदार पवार यांनी स्पष्ट केलंय. यावेळी रामराजे कुपेकर, नंदाताई बाभुळकर, मदन कारंडे, RK Pawar, Anil घाटगे, माजी खासदार अंकुश काकडे उपस्थित होते.